राधा भाई आणि आजी आजोबांच्या पार्श्व ऑप्टिक्समध्ये एक सव्वा वर्षाची असल्यापासून जाते. स्टँडवर लावलेले सगळे सनग्लासेस मागून लावून घेते.
तुला पाहिजे हा वरचा. अरे वा, हे घे, हे घे. आता मग बघ बघ बघ, कुठे आहे दुसरी राधा? बघ समोर.
किती चष्मे काढले ग राधा तू?
चष्म्यांचा कार्यक्रम झाल्यानंतर राधा दुकानात फिरते, नाचते आणि आजोबांकडून चॉकलेट घेऊन खाते.
राधा ये इकडे, राधा इकडे ये. राधा कुठे गेली?
आजी आजोबांनी दिलेले चॉकलेट आवडीने खाऊन राधा आजी आजोबांना thank you म्हणते आणि आजी आजोबांसोबत चॉकलेट शेअर सुद्धा करते. मग स्प्रे बॉटलने पाणी स्प्रे करून पाऊस पाऊस खेळते आणि मग आजीसोबत जाऊन बुबू दादाला दुरूनच बिस्किट देऊन येते आणि मग घरी जाते.